नमस्कार, बीबीसी स्काय न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, सध्या निवडणुकीचे वातावरण आहे आणि सर्वपक्षीय उमेदवारांचं प्रचाराला सुरुवात झालेली आहे. आज आपल्यासोबत सुद्धा गोपाळवाडी कानगाव जिल्हा परिषद गटाचे एक उमेदवार उपस्थित आहेत. आपण स्वतः जाणून घेऊ त्यांच्याकडून, त्यांच्याच तोंडून त्यांच्या निवडणुकीविषयी आणि या त्यांचं जे काही भविष्याचं विजन असणार आहे त्याविषयी आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. नमस्कार, बीबीसी स्काय न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार.
आपलं नाव,
अभिषेक रमेश खंडाळे.
आपण कुठल्या गटातून आणि कुठल्या पक्षाकडून उभे आहात?
मी गोपाळवाडी कानगाव गटातून उभा आहे, शिवसेना पक्ष शिंदे गट.
अच्छा, आपलं म्हणजे राजकीय याच्याकडे कसं काय वळण झालं?
राजकीय याच्याकडे वळणं म्हणजे तशी पा आपल्याकडं माझे वडील जे होते ते ग्रामपंचायत सदस्य होते आणि ते ग्रामपंचायतमध्ये सदस्य असताना आम्ही त्यांच्याकडे बघूनच मोठं होत गेलो की बाबा काम कसे करतात, कुठल्या लेवलवर काम चालतं. आमच्या गावातलंच आणि आजूबाजूच्या गावात पण माझ्या वडिलांनी बरीचशी कामं केली होती. मग ते बघून बघूनच आम्ही की बाबा विचार केला की बाबा कुठं ना कुठं आपण समाजाचं देणं लागतो, मग थोडंसं की खारीचा वाटा म्हणून या निवडणुकीत उभा राहिलो.
आपल्या शैक्षणिक पार्श्वभूमीबद्दल काय सांगाल?
माझे शिक्षण सर, मी पदवीधर आहे आणि मी आत्ता ॲडव्होकेट म्हणजे वकिलीचं दुसऱ्या वर्षाला आहे. तर आणि माझं पुढच्या वर्षी म्हणजे वकिली पूर्ण होईल आणि वकील झाल्यानंतर पण समाजाचीच कामं करत राहील.
आतापर्यंतचा जो तुमचा काही राजकीय प्रवास झालेला आहे, या प्रवासामध्ये तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये काय काय कामं केलेली आहेत?
मी कामं अशी केली की बाबा कोणाची आर्थिक नीड असेल किंवा गरज असेल तर त्याला मी कर्ज उपलब्ध करून देणे आणि अडीनडीच्या कामाला की बाबा इथे इथं प्रॉब्लेम आहे, तू जा तू ये, म्हणजे अशा ठिकाणी मी बऱ्याच ठिकाणी कामं केलेली आणि आपण ती काही लिहून ठेवत नाही किंवा काय नाही, कारण बऱ्याच ठिकाणी कामं करत असताना राजकारणात येण्याचा काही विषय नव्हता. पण कुठंतरी आपल्याला असं वाटतं ना की आपल्या स्थानिक शेतकऱ्यांच्या मुलांना किंवा न्याय भेटला पाहिजे, म्हणून मी हे राजकारणाकडे वळलो.
अच्छा, म्हणजे एकंदरीत ज्यांना जी मदत पाहिजे त्या प्रकारची मदत तुम्ही आतापर्यंत पुरवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि एक शेतकरी पुत्र किंवा एक भूमिपुत्र असल्यामुळं लोकांबद्दलची जी काही तुमची भावना आहे की जी जाणीव आहे त्या दृष्टीनं एक त्यांना मदत करण्यासाठी किंवा त्यांचं जे काही हे असेल उद्धार करण्यासाठी थोडक्यात की म्हणून तुम्ही ह्या राजकारणात उतरलेले आहात.
देत देत
तुमचं ह्या राजकारणात आल्यानंतरच भविष्याचं जे काय आहे विजन ते काय असणार आहे?
भविष्याचं विजन माझं असं असणार आहे की तळागाळातील शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत पूर्ण म्हणजे ज्या काही सुविधा किंवा ज्या योजना असतील त्या पोचवण्याचं काम हा एक शेतकरी पुत्र म्हणून मी ती माझी जबाबदारी असेल आणि मी ती पूर्ण माझ्या म्हणजे जे काही मी निवडून आल्यानंतर पाच वर्ष जे काही माझ्याकडे कार्यकाल राहील त्या शेवटच्या पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत माझी हीच जबाबदारी असेल की प्रत्येक कुटुंबातील शेतकरी असेल किंवा आमच्या भगिनी असतील, बंधू असेल, त्यांना प्रत्येक योजना पोहोचवण्याचं काम मी करेन.
तुम्हाला ह्या आता आता जे तुम्ही निवडणुकीला उभे राहताय ह्यात तुमच्या वरिष्ठांचं काही मार्गदर्शन किंवा योगदान आहे?
वरिष्ठांचं मार्गदर्शन आहे, परंतु आता जे काही आपले उपमुख्यमंत्री अजितदादांचं जे निधन झालं त्याच्यामुळं आपण कसं की थोडंसं त्यांच्या बैठका वगैरे किंवा जाहीर सभा पण होत्या आणि आपण त्यांनी सगळ्या सर्वपक्षीय मिळून शांततेत प्रचार करायचं ठरल्यामुळं त्यांचं पण योगदान आहे, ते पण फिरतातच आहे, त्यांची मदत आहेच. आमचे महेशदादा असतील पासलकर किंवा शिंदे साहेबांची पण सभा होती, पण जे काही आता पक्ष निर्णय घेईल त्याच्यावरती म्हणजे आपलं ओके असेल आपल्याकडून की बाबा पक्ष निर्णय अंतिम असतो.
नक्कीच अजितदादा हे फक्त त्यांच्या पक्षापुरते मर्यादित नव्हते, तर त्यांचे इतरही पक्षांशी खूप मैत्रीपूर्ण संबंध होते आणि निश्चितच त्यांना आपल्या सर्वांतर्फे आदरांजली ही असणारच आहे. तुमच्या प्रभागामध्ये मतदारांचा काय प्रतिसाद आहे?
मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, कारण मी तरुण युवा असल्यामुळं आणि स्थानिक भूमिपुत्र असल्यामुळं की बाबा शेतकऱ्याचा मुलगा आहे, काय अडचण येणार नाही, ह्या दृष्टीने म्हणजे एकदम चांगला प्रतिसाद आहे की मला लोकांनीच प्रोत्साहित केलं होतं की राहू बा तू निवडून येईल. कारण जी आपली जी जिल्हा परिषदची निवडणूक असते ती पूर्णत्वे ग्रामीण भागातली असते, तर ग्रामीण भागातून एक पण उमेदवार नव्हता, त्याच्यामुळं मला लोकांनी पूर्ण म्हणजे की राज तू उभा राज, आम्ही तुझं काम करू, तू निवडून येशील, ह्या ह्याच्यावरती त्यांच्या एका म्हणजे विश्वासावरती मी आज उभा आहे.
तुम्ही भूमिपुत्र हा शब्द एक आत्ता उच्चारला आणि मी ब्रीद वाक्य सुद्धा ऐकलं की भूमी बदल हवा तर स्थानिक भूमिपुत्रच हवा असं म्हणून आहे, त्याबद्दल काय सांगाल?
बदल हवा तर स्थानिक भूमिपुत्रच हवा, याचा म्हणजे अर्थ असा आहे की जर आपल्याला आपल्या शेतकरी जे कुटुंब आहेत, जे बांधव आहेत, त्यांच्यात जर बदल घडवायचा असेल तर बाहेरून कुणी येऊन बदल नाही घडवू शकत, तर त्याला मातीत मुरलेला माणूस लागतो.
बरोबर.
आणि मी स्वतः एक शेतकरी पुत्र आहे, त्याच्यामुळं मला माहिती की एका शेतकऱ्याला काय पाहिजे, कुठली योजना यांना भेटली पाहिजे, कुठल्या योजनेत ही बसतील हे मीच सांगू शकतो ना. म्हणजे शहरातल्या माणसाला तर शेतीचं काय असतं म्हणजे काय म्हणजे त्यांचं शेतीचा आणि त्यांचा दूर दूरपर्यंत संबंध असतो.
हम्म.
मी म्हणजे रोज शेतात राबणारा पोरगा आहे, माझे वडील पण शेतकरी, त्याच्यामुळं काय अडचण नाही येणार. आपण पूर्ण म्हणजे लोकांचा प्रतिसाद असल्यामुळं हे जे मी स्लोगन बोलले ना तुम्ही, त्याचा पूर्णत्वे अंमलात येणार आणि विजय आपलाच असणार.
आता सात फेब्रुवारीला मतदान आहे, त्यानिमित्त तुम्ही तुमच्या मतदारांना काय आवाहन करताय?
सात फेब्रुवारीला मतदान आहे. माझं मतदारांना एवढंच आव्हान आहे की बाबा आपण स्थानिक लेवलचा उमेदवार पाहावा आणि ज्याला या गोष्टीतली माहिती आहे, जो हे पूर्णत्वे काम करू शकतो, जो तुमच्या हक्काचा माणूस आहे, जो उच्च शिक्षित आहे, पदवीधर आहे, पूर्ण विचार करा, शिक्षण बघा आणि परत उमेदवार कुठला आहे, तुम्हाला नंतर निवडून आल्यानंतर तुमची कामं होतील का हे पण बघा.
नक्कीच आज आपल्यासोबत एकनाथ शिंदे गटाचे अभिषेक रमेश खंडाळे हे उपस्थित होते. हे गोपाळवाडी कानगाव जिल्हा परिषद गटातून उभे आहेत आणि त्यांनी असं आवाहन केलेले आहे की मतदारांनी त्यांच्याकडे त्यांच्या पक्षाकडे न बघता त्यांची जी काम केलेली आहेत आतापर्यंतची जी लोकांना जी सहकार्य करण्याची त्यांची भावना राहिलेली आहे, म्हणून त्यांची जी भविष्यातली जी कामं होणार आहेत त्यांच्या माध्यमातून ती केली जातील. बीबीसी स्काय न्यूज मराठीसाठी मिलिंद शेंडगे.